नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी करणार आहे पोहे. पोहे भिजायला टाकले होते मगाशी, तोपर्यंत कांदा, टोमॅटो आणि मिरची मस्त छान अशी परतून घेतली आहे मी. आज रविवार आहे ना, दहा नाही साडेनऊ वाजलेत. कपडे झालीत, आंघोळ झाली, माझी झाली आहे, मुलांची नाही झाली अजून. दोघांना आता ना आंघोळ घालते. ऋदूला आहे ना ते असं पूर्ण ड्राय होती त्याची स्किन, थंडीत काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. मग ना साई लावली त्याला, साई आणि त्यात ते ना थोडीशी हळद टाकली आहे आणि पूर्ण अंगाला लावून त्याला <laughs> ठेवले बाजूला, कारण सगळ्या अंगाला लावली ना तर तो म्हणतो मी व्हिडिओमध्ये नाही येत. म्हटलं नको येऊ नको येऊ. आणि सकाळपासून एवढा म्हणजे हे दिंड्या चालल्यात ना भरपूर. आता कशी एकादस येणार आहे ना परत, तर एवढ्या दिंड्या. आणि आपल्या इथे शेजारी पण आहे ना येणार आहे एक Dindi, लावली ना तसं हिला घाबरवतोय तो. तर आता आपल्या इथं पण एक शेजारी ओमच्यांच्या इथे येणार आहे Dindi, तर मी गेले ना तर तुम्हाला दाखवत. त्यांचे दरवर्षी त्यांच्याकडे येत असते Dindi. तर चला आता ना लय भूक लागली मला. सैन बघा शर्ट कसा काढला, एक हाताची बाई काढली, एक तसं ठेवलाय. आज ना बरेच दिवसांनी पोहे बनवतीये. ऋतूचं दोन तीन दिवस झाले चाललंय पोहे कर पोहे कर, म्हटलं चला करा. हा, आणि सईला पण आवडतात पोहे चांगलेच. आणि टोमॅटो टाकले ना जरा लाल होतात बरं का, असे नॉर्मल आहे ना लाल होतात, लय हिरवा कलर नाही होत, कारण मी बऱ्याच वेळा बघितलं टोमॅटो टाकले ना असे थोडेसे लालसरच होतात. बॉटल कुठे आहे तुझी? तर चला आता पोहे आता होतील तयार तोपर्यंत आहे ना. आता याच्यात पोहे टाकलेत मी फोडणीत, तरी ना कसं सईला नाही तर ऋदूला आंघोळ तरी घालते, एकाची आंघोळ तरी होईल. काय देते ना, देते देते. चला या तुम्ही पण नाश्ता करायला. बऱ्याच जणांचं झाला असं ना नसणं, पण आज कसं रविवार आहे ना, जरा बरेच जण निवांत असतात. का नाही? आता ना खूप थंडी बरं का, गावाला चांगलीच थंडी लागायला लागली. दोन तीन दिवस झाले थंडी चांगली भासते, दिवसभर नाही पण म्हणजे उन्हात गेलं का ऊनच लागतं, पण आत आलं की एकदम थंडी, रात्रीची पण लागते चांगली थंडी. तर आज ना नेमकी लिंबूच नाही आहे, नाही तर ना लिंबू असते दरवेळी. तर असं चला. अगं रामकृष्ण हरी रामकृष्ण. सकाळपासून पार ना मी किती साडेपाचला उठले ना, तर सहा सात वाजल्यापासून आहे ना दिंड्यांचा आवाज येतो, कारण रोड इथं जवळ आहे, इकडून पण इकडून पण, त्याच्यामुळं सारखा आवाज असतो. बघा तुम्हाला पण आवाज येत असेल ऐकू.
तर चला मी आता त्यांना ना आंघोळ घालते. बस नाही तर लय भारी होईना अजून.
तर इथं वारकऱ्यांना चहा द्यायचं काम चाललंय आणि आपला ओम आणि दर्शन हे दोघं हे काम करतायत. कारण सकाळी सकाळी थंडी ना, तर आधी चहा देतायत आणि नंतर जेवण पण आहे. तर ह्या आहेत शिवली आजी, ओमची आणि दर्शनची आजी आहे. तर पहा मस्तपैकी भाकरी करायचं काम चाललंय आजींचं. आता एवढे varkari आलेत ना, तर त्यासाठी असणारे आमटी आणि भाकर भात. तर बघा वरून असं छान दिसतात ना सगळे varkari. तर इथं माझं चाललंय कांदा आणि लिंबू कट करायचं काम. आतमध्ये गल्लीतल्या बाया आलेल्या आहेत, तर त्यांचं चाललंय भाकरी करायचं काम. कोण भाकरी करतंय तर कोण भाकरी भाजतंय.
पाणी लावा भाकरीला.
आणि दर्शनची मम्मी ती कोपऱ्यामध्ये त्या त्यांना पापड भाजतायत. तर त्यांच्या घरी आज आहे वारीला जेवण वारकऱ्यांना.
गॅस फुल नाही केला हो. मग काय नाही होत भले.
पहा आणि ना छान झालं बरं का स्वयंपाक. नंतर इथं सगळं झाल्यावरती आम्ही गेलो होतो खाली ना, तर आणि एकदम गरम गरम सगळ्यांना जेवण वगैरे वाढायचं, तुम्हाला पुढं दिसेलच ते. आणि थोडाफार हातभार आपला पण लागला पाहिजे खायच्या बाबतीत. <laughs> तर ना त्यांनी पापड तळला होता, मग सईला दिला होता. मग सईचं कसं असतं लगेच आई तू पण खा, आई तू पण खा.
अरे भाकर खाली.
तर तेव्हा मग मी पण खात होते. <laughs> कारण परत उष्टा कुठं टाकता खाली ना म्हणून. आणि हा व्हिडिओ काढतोय तो ऋतू काढतोय, त्याच्यामुळं काय इकडं तिकडं तिकडं इकडं चालूच आहे. तर ह्या आहे आमच्या नीलमताई, त्या म्हणत होत्या अजून पापड खा, म्हटलं नको आता. <laughs> तर या तुम्ही पण पापड खायला, पण छान लागत होते, टेस्टी होते एकदम.
तर पहा इथं बसलेले आहेत अं, varkari म्हणजे लेडीज. पहिले जेंट्स लोक बसली आणि नंतर मग लेडीज. तर काय झालं, मी पहिलं एक हे घेतलं, व्हिडिओ घेतला, छोटीशी क्लिप, आणि नंतर त्यांच्या तिथं टी व्ही युनिट आहे तिथं ठेवला कॅमेरा, पण तो थोडासा वरतीच झाला, थोडासा खाली हवा होता अजून, म्हणजे जेणेकरून सगळं दिसलं असतं. तर असं होतं. नंतर आता इथं आमचं चाललंच होतं सगळ्यांना वाढायचं काम. ही आपली सानिका आहे, दर्शनची बहीण, यांच्याच इथं आज आहे हा कार्यक्रम. तर आम्ही दोघी मिळून मध्ये मध्ये मुलं पण येत होती, तर सगळ्यांना वाढायचं काम केलं. कसं सगळ्यांनी मिळून कामं केली ना तर पटपट पण होतात आणि अशी लई गडबड पण नाही होत. तर बघा इथं सगळ्यांना वाढलं मी, म्हणजे आम्ही दोघींनी. तर थोडासा कॅमेरा खालीच पाहिजे होता, कोणच नव्हतं ना. कसं आहे प्रत्येकाला ज्याची ज्याची गडबड असते आणि सई पण दर्शनकडं होती म्हणून नशीब तिने थोडंसं तरी मला हे करून दिलं. आणि कसा थोडासा हातभार आपला पण लागला ना, तेवढंच आपल्याला पुण्य भेटलं तर भेटलं थोडंफार. <laughs> आपण देवापर्यंत तर जात नाही, तर यांच्याच पशी म्हणायचं चला बघायचं. तर आता ना कॅमेरा नेमकी होता हंड्यापाशी, त्याच्या म्हणजे मोबाईल माझा. आणि ना असं म्हणजे मला तर आवडतं बरं का जरा असं वाढायला वगैरे, जास्त नाही, नाही तर काय असं हे कसं आपलं थोडक्यात होतं ना, तर मग चला वाढायला वगैरे. आणि ना मा ऋदूला पण आपल्या खूप आवडतं बरं का असं वाढायला वगैरे, कारण त्या दिवशी इथं पूजा होती ना, तो वाढत होता. तर सगळी लोक म्हणत होती की बघ मुलाला किती हौस आहे, किती काम करतो. म्हणजे बाहेर जरा कधीतरी छान वाटतं ना, म्हणजे लहान मुलांना तर वाटतंच, पण आपल्याला पण चला आलेत सगळे तर मग जरा वाढायला वगैरे बरं वाटतं. तर म्हणजे तीन सेक्शन होते ना त्यांचे असे, तर वरती भाकरी चालल्या होत्या, मध्ये पण भाकरी आणि खाली जेवायचं होतं. त्याच्यामुळे अशी लई गडबड गोंधळ गर्दी वगैरे काय नव्हतं, सगळं एकदम निवांत झालं होतं. काय अशी लई गर्दी नाही, काय नाही, काय नाही. तर जेवण वगैरे होऊन Dindi निघाली होती रिटर्न. तर मग परत भजन वगैरे चालू होतं. तर म्हटलं चला सगळ्यांच्या पाया तरी पडावं. आणि तुळस घेऊन त्या उभ्या आहेत, त्या आपल्या दर्शनची मम्मी ती. तर मग सगळ्यांच्या पाया वगैरे म्हटलं पडावं, तर पडत होते मी पाया. आणि छकुलीला म्हटलं चल, आली होती ती ना, तर चल म्हटलं एक व्हिडिओ तरी घे, नाहीतर मग काय मला एवढं घ्यायला जमलंच नसतं. म्हणजे मी फक्त व्हिडिओ घेतला असता पण मध्ये दिसले नसते असं. तर आता निघाली Dindi.
आणि मग नंतर सगळे घरातले जे फॅमिली मेंबर होते ना ते सगळे Dindi ला वाट लावायला गेले होते जरा जवळच. मग आपले आता हे जे आहेत ना ते सगळे गल्लीतलीच मुलं आणि आजी ते गल्लीतलीच लोक आहेत. तर मग म्हटलं चला त्यांना, तर मग ओमची मम्मी मला बोलली की आम्ही आलो तोपर्यंत सगळ्यांना मग वाढायचं काम चाललं होतं माझं. आणि छकुली आली होती तर मग छकुली व्हिडिओ घेत होती, तर म्हटलं चला. मग गल्लीतले सगळे लोक जेवली, वारीवाले तर जेवून गेले होते. मग गल्लीतल्या सगळ्या लोकांना पण जेवण असतं, त्यांना बोलवलेलं, त्यांना पण सगळ्यांना जेवायला घातलं. आणि नंतर आम्ही पण जेवायला बसलो, म्हणजे मी, छकुली आणि आम्ही. तर नंतर तो नाही व्हिडिओ घेतला आम्ही. तर छान झाली ती आमटी भाकरी पण एकदम छान मस्त, आणि लगेच ताजं ताजं खाल्लं ना त्याच्यामुळे एकदम छान वाटत होतं. तर भरपूर जेवण झालं आणि मजा पण तेवढीच आली आणि छान पण वाटलं तेवढंच, आणि सगळ्यांमध्ये मस्त वाटतं. आणि सईची लुडबुड तर असतेच मागं. मग जेवण वगैरे झालं, मग घरी आले मी.
अडीच वाजलेत आता. गेलो होतो तिकडे, Dindi होती ना, छान स्वयंपाक होता बरं का, एकदम मस्त आमटी भात आणि भाकर मस्त छानपैकी चुरून खाली. पोट आता जाम भरलंय आणि पसारा सकाळचा तसंच ठेवून गेले होते. सकाळी साडेनऊलाच गेले होते, फक्त नाश्ता केला, पोहे केले, तुम्हाला म्हटले आणि डायरेक्ट गेले. पण बरं तरी नशीब आंघोळ वगैरे लवकर आवरलं होतं आणि भांडी पण झाली होती, कपडे पण झाली. आता नाश्त्याची राहिलेली आहेत. आता अडीच वाजलेत, आता सईला झोपवते, ती झोप आली आणि ऋतू तिथं झोपला, त्याला झोप आली. इथं इकडं शेजारीच होतं ओमच्या यांच्या घरी, इथं आपल्या जवळच आहे, तिथंच होती. मग ऋतू आता तिथं झोपलाय. आवरले बऱ्यापैकी, आले मी, सईला झोप लागली म्हणून आले घरी. तर चला आता हिला झोपवते आणि राहिलेलं काम करून घेते. जरा किचन वगैरे आवरायचं आहे. हा पसारा बघा, बाहेरचं झाडलं, आतलं झाडायचं राहिलेलं आहे. तर चला, अवतार पार बे अवतार झालाय. आज केस वगैरे तरी धुतले नाही, सकाळी फक्त वरच्यावर केस असे विंचरले आणि गेले. तर चला आता सईला झोपवते. सई बघा पार झोपवरती आलेली आहे ना सई. <laughs> आळस आला सईला. सईचे केस छान वाटतात ना अशी मस्त, छान ना. चला आता वाजले सहा आणि सईन आम्ही चाललोय गावात. कशासाठी चाललोय ते बघू. आणि Dindi चालली बघा रोडनी, त्या साईडला एक रोड आहे ना, बघा ज्ञानोबा तुकाराम. दुपारी पण Dindi आली होती गल्लीत. आणि इथं पण एक स्टॉप आहे गल्लीचा, ते दिंडीचा. त्यामुळं तुम्ही काल पाहिलं ना तिथं, तुम्हाला दाखवते मी. हा इथं पण आहे जवळच. ऋतूला बघ, आत्ताच आत्ताच आली वाटतं ही Dindi बरं का. पूजाचं वगैरे चाललंय काम. आज दिवसभर आवाज होता दिंड्यांचा सगळीकडं. फार मंडप बिंडप उभारलेला आहे Dindi. हा तर चला कुठं चाललंय दाखवते तुम्हाला.
तर आम्ही इथं आलोय स्टुडिओमध्ये ऋतूचा फोटो काढायचे, त्यासाठी फोटो कॉफी आपले त्याला ना शाळेमध्ये मागितलं दोन फोटो कॉफीच मागवली, नाही तर म्हणशील थ्री फोर पॅन्ट खाली आहे, तर हाफच पाहिजे म्हणून मग टी शर्टच घातलंय जरा डार्क कलरचा. तर गावामध्ये आहे एक छोटंसं स्टुडिओ, तर सईला पण घेऊन आले मी. आणि ज्यांचा स्टुडिओ त्यांचा हा फोटो आहे, कपल फोटो, तर इथं लावलेला आहे. आणि त्यांच्या दादाने एका सेकंदात फोटो काढला, ऋतूचा फोटो काढला आणि मग आम्ही निघालो. तर ह्या आहेत गावच्या गल्ल्या. आतमध्ये आहे ना ते स्टुडिओ, तसं मी कधीच एवढं आतमध्ये वगैरे जात नाही.
पिल्ले
तर जाताना इथे छोटीशी अशी पिल्ल दिसली आम्हाला कुत्र्याची.
हा किती छोटी ना
तर ती ती पिल्ल बघून मग ऋतू आणि सई, मग ऋतूचं लगेच पुढं चालला होता, त्याला म्हटलं नको जाऊ, पण तो परत गेला आणि त्या कुत्र्याला म्हणत होता की पंजा दे पंजा, आपण नाही का असं कुत्र्यांना म्हणतो तसं.
ते कशी पिल्ल छान आहे ना.
तर तो काय करत होता, जास्त पुढे जात नव्हतं, पण ते कुत्रं बघा ना किती शहाणं आहे ना, पंजा देत होतं, पण हा घाबरत होता जरा, त्याच्यामुळे हा पुढे जातच नव्हता.
पंजा देते बघ तुला.
तर ते बिचार बघा पंजा देत होतं.
घाबरायचं नाही,
आणि नंतर त्या कुत्र्याला बघा ऋतू ए ए म्हणत होता आणि तो पंजा देतो, पंजा घेतला नाही ना ऋतूने, तर कुत्रं धावलं त्याच्यावरती.
हँडशेक करतात बघ ते.
तर मग आम्ही निघालो घरी यायला भरपूर उशीर झालता, कारण सई पण होते आमच्याबरोबर. मग हळूहळू आम्ही चाललो होतो. तर चला तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.